शोतोकान कराटे डो असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीनं कोतोली फाटा इथं राज्यस्तरीय कराटे स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत राज्यातील 1340 खेळाडू सहभागी झाले होते. स्पर्धेतील विविध गटात विजेत्या खेळाडूंची कर्नाटकातील राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
शोतोकान कराटे डो असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीनं कोतोली फाटा इथं 10व्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत विविध जिल्ह्यातील 1340 खेळाडू सहभागी होते. स्पर्धेचं उद्घाटन ऑलिम्पिक पदक विजेते स्वप्नील कुसाळे यांचे वडील सुरेश कुसाळे, प्रकाश बोटे, लेफ्टनंट कर्नल MC Muthana, शोतोकान कराटे डो association of इंडियाचे अध्यक्ष रमेश पिसाळ, सुषमा पिसाळ यांच्या हस्ते झालं. दरम्यान नेपाळ इथल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेतील विजेत्या कराटेपटूंचा सत्कार झाला. कराटेमध्ये ब्लॅक बेल्ट मिळवलेल्या जिजा साळोखे, उत्कर्ष उपाध्याय, स्पृहा पाटील, चैताली शिंदे यांच्यासह खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. यावेळी लेफ्टनंट कर्नल MC Muthana आणि सुरेश कुसाळे यांनी खेळाडूंना मनोगताद्वारे प्रोत्साहन दिलं. यानंतर दिवसभरात विविध गटातील खेळाडूंमध्ये स्पर्धा रंगल्या. या स्पर्धेतून विजयी झालेल्या खेळाडूंची कर्नाटक राज्यातील निपाणी इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे.